Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज आहे भाऊबीज. गेल्या वर्षी ह्याच दिवशी आमची मोठी मावशी माझी आम्हाला सोडून गेली. आता वर्ष झाला आणि आज ह्यावेळेस माझीही भाऊबीज होणार नाही, कारण माझ्या आत्याचा सख्खा, मोठी आत्या माझी सख्खी, तिचा मोठा मुलगा आम्हाला सोडून गेला आहे. 10-9 दिवस झाले. म्हणून ह्यावर्षी आम्ही दादा लोकांनी आम्ही ठरवलं की आपण पण भाऊबीज नाही करायची, कारण आत्ता जस्ट अजून गेला आहे, 9 दिवसच झाले, म्हणून ह्यावर्षी माझी भाऊबीज नाही आहे. आणि मग आता आज दिवसभर आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहात. मी घरात एकटीच आहे म्हणून मग आता मी चालले खाली आईकडे. आज रेशमीचे सगळे भावंड येणार आहेत, ते गेलेत ताईकडे, शीतल ताईकडे, आणि मग नंतरला जाणार आहेत संध्याकाळी श्रुतीकडे आणि मग जाणार आहेत दिदीकडे. म्हणून आरव वगैरे घरात सगळी शांतता आहे, कारण श्रद्धाचे कालच भावंड येऊन गेले, तिची भाऊबीज झाले. शुभ्रा नाही, यतीन भाऊ नाही, आरव नाही आहे इथे, ते पण नाही आहेत. खाली परेशदादा पण गेला, म्हणजे चारही भावंडं सोबत जातात, मग त्यांच्यावर त्यांची मुलं पण. आणि ह्यावेळेस मेन आता रक्षू असता तर रक्षू पण नाही आहे, रक्षू मामाकडे गेला आहे, कारण मोठ्या वहिनीची पण आजी वारली आहे, म्हणून मग वहिनी गावी गेले, वहिनी पण नाही आहे. मग आता घरात एकदम शांतता आहे, फक्त रिदू आहे. रिदूची थोडी तब्येत डाऊन आहे म्हणून रिदू पण खूप रडतो आहे, पण ठीक आहे आता चालायचं. आणि मग आता मी चालले आहे खाली.
घेतला बाबूला.
आमच्या बाबूचा लक्ष कॅमेऱ्याकडे. काय करते रिदू? आम काय करते?
मग आईकडे कधी जाणार आहे?
आई घरी जाणार असते ना.
काय?
सगळ्या
नारळ लावा ती मग गोवाल मिठाई दे त्यांना खायला.
तेच मी बोलतो, हे नाही आपला भरून कापड भरून आला हो.
काय?
तेच करंजा बिंजा.
मयूर बोलते आम्हाला एक एक नारळ भेटणार काय?
करंजा नको
मयूर बोलते आम्हाला एक एक नारळ भेटणार काय?
हो न्या.
खरं म्हणजे नारळ देतात हा.
हो.
आरवने एक वर्ष लहानपणी घेतलेला सानूचा नारळ.
खरं म्हणजे नारळ देतात. पण आपल्या काय चौघांना चार लावतात, एकच लावतात. आपल्याकडे म्हणते ते काय नारळ देतात.
नाही तो मग आखी खाते.
हा हा जरा लाजवट आहे पण रेशमीचा.
काय देते रिदू आम?
हा है
नाही जास्त नाही बोलत तो, त्याचे बाबाच काय बोलतात.
ह्याची आहे ना
त्याचे ते बाबाच काय बोलतात ते.
बोल.
हा लाजवट आहे जरा नाही प्रथम जास्त नाही बोलत, बाबाच काय बोलतात त्याचे.
गावाची काय बघ ते तिथं समोर गावाला तेच ना.
हा आले लगेच तिथून.
हम्म.
म्हणून.
एकदा जाताना आपण त्यांना
इकडे ठेवते.
व्हिडिओ आहे हो.
ब्लॉग येणार आहे तुझा. आईच्या एंगेजमेंटसाठी घेतलं तुला.
हं? हं?
हे बघा बघ.
ही माझी आहे.
13 तू सांगितले तर ते प्रथमची, प्रथम आणि चेतनची कशी घालून बघा, नाहीतर मग
तुम्ही आता कुठे माझं
खाली ठेवा वाटी पाहिजे तर.
आता आम्ही जेवणार आहे भाऊबीज.
विशाखाकडे करायला सांगितलं.
काय ती करते.
नको तुला रे.
बर्थडे बरं.
आईचा मोबाईल आहे.
काय चाललं बाबा, गाडी उभी राहिली शेवटी. आई झाला तरी चालेल, शेवटी गाडी उभी होता केलं काय केलं काय बोलतो जरा आज काढली का? हा, कधी मी आज काढली का? भूल असेल तुला अजून 22. हा, 1500 1500 तर भेटले तर एकाला किती भेटले? दोन्ही हा.
सोनू, तू काय घातलंस ते ड्रेस पीस? असाच काळा तरी घातला.
काय कळलं? हा ना, शॉर्ट ना. मग काय मग?
असं?
हो नको, तू पोरगा कुठं खाईल? दादा
आपलं बघा मला आधीचे बघा बघा.
याच्याने माझी त्यांनी 100 आणले असते. माझ्या माझी बंदर
तू बसलीस आता घ्यायचा. ए घातलीस पॅन्ट? थांब थांब, हे घे. थांब,
हा?
नाही.
तू खायला
होय, हे कसं काय फोन?
दे दे चालेल दे.
आम्ही घेऊ तो देऊ ना. आणि दे यार फोटो व्हिडिओ
हो घे आता. बरोबर आहे.
काय नाही बरोबर.
अरे जाऊ दे. नाही नाही, मला व्हिडिओ आहे. घे नंतर. हे सोबत ठेव. चला भाऊ, नमस्कार तरी ये इकडे ये.
अरे अरे अरे,
या इकडे लाईनीत नमस्कार नमस्कार नमस्कार
माझं एकच काम कर,
काय
नमस्कार कर.
माझं एकच काम कर.
काय
थंड पाणी दे.
थंड
मला पण थंड पाणी पाहिजे.
काढण्यात तिथे
आरवला सांगितलेलं फोटो काढा, तो बरोबर नाही काढला.
असू दे, हल्ला असेल तो.
आम्ही बसतो परत की आम्ही परत परत बसतो
काय नाही, एवढं काय नाही,
नाही, परत
घे.
असं काय नाही.
बसतो तू, परत काढ, परत बसू आम्ही, परत बसतो
तो लहान आहे, त्याला काय
हे घे बघू, हे घे.
2 मिनिटं, मग तू काढ बघ.
लहान आहे म्हणजे.
हे घे. आधी हे दे, आधी असं नसेल कर, आधी हे दे. लाव.
इकडे बघ, इकडे बघ
शुभ्रा शुभ्रा तुझे हे दे पहिले, हे दे
शूटिंग चालू ना.
लाव.
शौर्य, इकडे बघ शौर्य.
हा, फोटो काढून घ्या आधी.
एकीकडे जायला पाहिजे ना.
शुभ्रा, तिथं हे दे पहिले, नारळ दे.
हे घे, हे घे, नारळ असा असा हात लाव.
एवढा नाही घ्यायचा मला. आम्ही बघ काय बोलू बघा
नवस बोला नवस.
लावला. हा, फोटो काढ. चला आता नेक्स्ट ठेवा ते दुसरा आहे आता.
चला परत.
तो मारते मस्त.
दे दे शुभ्रा आता.
ओके, त्याला हात लाव. हा, असं घे, हात हात असा हा, हात लाव, हा लाव.
स्वीट दे, स्वीट दे त्याला. तो ताट दे, ताट दे, ताट दे. खायला घेतात ना काहीतरी.
आता घे खायला.
अरे थोडासा खायचं असतं रे.
शंकरपाळीचा घे.
हा हा,
आळशी इकडे सरळ पकड दीदी, सरळ पकड
स्माईल दे, स्माईल कर. हा झाला झाला
दिदडे.
बाय.
आता घे.
झाला फोटो नाही चालू.
झाला झाला ना. किती वेळ, एवढ्या वेळ
हे घे, आरती घे.
फोटो. अरे हा, सॉरी सॉरी.
हे घे आरती.
फोटो मध्ये जीव आहे सध्या.
कडे कडे नीट ठेव.
शुभ्रा हे घे. शुभ्रा ते खाली ठेव.
ते ठेव आणि हे दे.
बापरे.
हे घे, एक हे दे तू.
अरे दे तुला दे, असं काय.
तू दे पहिले.
आणि एक चालूचा हे घे. कुठे कुठला तर दोघींपैकी नाही लागत आहे.
आणू येईल.
नाही नाही, नाही रे, पडती.
हा ठेवून दे मग.
नाही घेऊन जा कुठला ते दोन.
हो हो हो.
नाही मग साईज वेगळी असेल ना.
कुठला कोणाला कुठला पाहिजे ते.
भाऊबीजेचा दिवस आहे, दिवाळी आहे. काय
पाऊस ते बघा लाईटीवर.
तो बघा, एवढा जोरात पाऊस पडतोय,
गडगडते पण बघ असला.
गडाडते, भीती वाटते. चला घरात. हा हे काय पावसाचे दिवस आहेत पण तरी पण पाऊस पडतोय. किती वर्षाचे 12 महिने असा पाऊस पडायला लागला आणि विजा पण चमकतायत. चला आम्ही पण चाललो आता घरात. म्हणजे पणत्या पण लावता येत नाहीये, एवढा पाऊस पडतोय. आता आले दीदीकडे, दीदीकडे आले भाऊबीज करायला.
आणि ती
नीट बस रिदू.
आणि रिदूची गंमत बघा.
तू पाठी पाठी नको होऊस, पाठी नको होऊस.
आई तो त्याचा नाही आहे, पडेल तो वरती झाकण पडेल.
पाठी बस जरा. हा पुढे जातो.
ओ, तुम्ही बसा. ओ जरा बसा पाठी, तो पटकन नाही तो काय होते रांगोळीनी
नाही राहू दे, नाही पडणार.
रिदू रिदू रिदू
थोडं सरकतोय.
ओ ते खरंच बस.
रिदू,
नाही, नको नको, राहू दे.
नाही तो ह्याच्यामुळे नाही, मगाशी सरकला हो पण.
तुला पण तुझ्या.
तांदूळ टाक डोक्यात.
तांदूळ टाक डोक्यावर त्याच्या.
हा मस्तच आहे ना रोज चहा करायला.
हा.
भाऊबीज आई बघते, श्रद्धाची भाऊबीज आले भावानी. आमच्याकडे असंच आम्ही एकमेकांच्या सगळ्या भाऊबीज आल्या, काय दिलंय कोणाच्या भावानी.
अगं भरवून चमचा दिलाय ना. एवढी नाही, एवढी नाही, कमी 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 कमी.
एकदम एक हे लाव त्याला, तोंडात भरव.
ए
हे घे, पहिले नारळ लावू.
फोन जाते ले,
आरती तिकडे ठेव बाजूला. नारळ लावू हाताला.
फोन जाते,
आरव च्या हाताला.
फोन जाते ले.
त्याला पण त्याचं पण हे कर.
रिदू, हात लाव, हात लाव.
नीट.
हा.
अरे वा.
वा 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 वा
हे घे. त्याला आवडते घ्यायला सांग. काहीतरी घे.
हा काय घेते बघ.
घे काहीतरी.
हात लाव, हात लाव.
हा चकली.
घे घे घे
घे.
टाक, तू सोड, तू सोड.
घे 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 घे.
वा वा.
हा
अजून काय?
सुहाना आटाच्या चकलेल्या झालेल्या दिसतात.
नाही नाही, रामबंधूचे आहेत.
रामबंधूच्या ऍडव्हर्टाईज
नाही नाही, फायदा नाही, कडक होत आहे.
ऍडव्हर्टायझिंग येते.
घे घे. का?
बॅट घेऊन घेऊन दादाला
हा ए, त्या गिफ्टच्या पिशव्या दे दोन.
पहिला तू दे बाबू, तिच्याकडनं काय घेतेस पहिला? अरे ओवाळ तर दीदी तू.
दीदी पहिले ओवाळणी तर कर.
ही खरी मज्जा असते.
ओ बसा ना पटकन सटकल.
उभी राहा, उभी राहा, उभं उभं उभं. वाक जराशी कमरेतून.
तुम्ही हातात पिशवी द्या नाही तर.
पैसे दे जरा
खाली कर, खाली कर. हा
ओ
तिचे, ते ते टाक.
थोडीशी दोन पावलं पाठी हो, पाठी हो, दोन पावलं.
ओ पिशवी द्या तर सगळं तेलकट लावेल त्याला.
हा आणि वाक वाकून कर.
हा टाक पैसे.
हा वाक.
हा
त्यातलं काढा, ते ते काढा, ते सालूचं काढा.
आणि इकडे याची पण ओवाळणी कर. हा
एक चकली दे तिला, चकली दे तिला एक.
बस बस तू बस.
हा मला दे.
हा ठेव बाजूला.
नको तो उठल उठल परत बसणार.
पिशवी दे.
आणि ताईचा नमस्कार कर.
दोन दोन उचलले.
हा, व्हेरी गुड.
तू दे बाबू, तू दे. अय्या, तुझ्याकडे पण आहे.
हा दे, दीदीला दे. थांब दीदी, तो ठेव, तुझा ठेव. दीदीला दे.
चकली घ्या हातात ना. हा चकली घे दादा, पकड चकली पकड. दीदीला दे.
दीदीला दे.
छान छान छान.
दीदी काढून दे, काढून दे.
हा, दीदीला नमस्कार कर. असं.
Very good boy.
तुला तुला घे.
तुला काढून दे, काढून दे, मग त्याला कळेल काय तरी.
तो बोलेल हे आहे काय.
ए.
ए थांबा, तुमचा फोटो काढते नीट. शुभ्रा.
ना बाबू, तू दे त्याला.
शिव, तू पाठी थांब.
ते दे काका, काका काय रिदूला दे.
घे तुला दादाकडून घे, दादाकडून गिफ्ट.
दादाकडून गिफ्ट.
ए, ते सगळं तेलकट लावेल, तेलकट लावेल, थांब. नाही तो दोन.
दे दे दे. अरे दे काकीकडे.
दे माझ्याकडे, तो सगळं तेलकट लावेल.
एक झाला घालून.
हा हा, चला. ए दीदी राहा.
इथे थांब, इथे थांब.
ती मी काय बोलते तुला?
हे बघा, हे बघ रिदू बाजू शोधा. हे बघा रे.
खाली बसलं पण फोटो येईल.
Photo photo photo.
हे बघ रिदू.
बसव, मागून बसव मी दोघांच्या मध्ये. रिदू, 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 ए रिदू.
बाबा बसला.
खुर्चीत बसायचं.
बसू.